प्रदीप घोडके. माणगावला विनंती असेल, क्षेत्ररक्षण लावून घ्या. माणगाव संघ, टीम मीटिंग नको, क्षेत्ररक्षण लावून घ्या. दोन दोन षटकांचा सामना.
चला. चला, स्पीडअप करायचा आहे. विनंती असेल माणगाव पोलीस. एका बाजूला स्वतः सुर्वे साहेबांनी बॅट हातात घेतले, निवृत्ती बोराडे साहेब गोलंदाजी करता येतील का? एका बाजूला सुर्वे साहेब बॅट घेऊन हातामध्ये आपल्याला पाहायला मिळत आहेत, तर प्रदीपजी त्यांच्या समवेत. सुर्वे साहेबांना गोलंदाजी करण्याकरता बोराडे साहेबांना येणं अपेक्षित आहे. पहिला बॉल, पहिली गोलंदाजी करण्याकरता गोलंदाजी ट्रॅक वरती कोण येणार? टीम माणगाव पोलीस यांच्या माध्यमातून गोलंदाजी ट्रॅक वरती षटक क्रमांक पहिलं फेकण्याकरता. चला चला.
समालोचक, आपलं मी लक्ष वेधून घेतो. P I versus A P I.
एका बाजूला माणगाव पोलीस निरीक्षक सन्माननीय बोराडे साहेब आणि दुसऱ्या बाजूला गोरेगावचे पी आय अर्थात एपीआय आपले सुर्वे साहेब नॉन स्ट्रायकिंग एंडवरती पाहायला मिळत आहेत. बोराडे साहेब मैदानाच्या आतमध्ये गोलंदाजी करण्याकरता सज्ज झालेत. जिनके नाम के चर्चे हे बडे, ऐसे हे हमारे सर निवृत्ती बोराडे मैदानाच्या आतमध्ये. गोरेगाव एंड कडून स्ट्रायकिंग एंडवरती आपल्याला प्रदीपजी पाहायला मिळतील. नॉन स्ट्रायकिंग एंडवरती सुर्वे साहेब स्वतः. पी आय विपक्ष एपीआय अशी लढत मैदानाच्या आतमध्ये. आपला दमखम दाखवावा लागणार. कोण कोणावरती भारी पडणार? ताकद ताकद दाखवावी लागेल. मनगटात जोर आहे तो बाहेर काढावा लागेल. मागच्या match मध्ये Borade
Bharat Bharat Goregaonkar.
मागच्या मॅच मध्ये अप्रतिम गोलंदाजी बोराडे साहेबांची पाहायला मिळाली. इथंही पाहायला मिळेल का? पहिला बॉल, वा, फुल लेंथ डिलिव्हरी. बघा, अगदी प्रत्येक बॅटर्सला बांधून ठेवण्याचं काम केलंय. नाचक्की केली आहे पहिल्या बॉल वरती. जसं म्हटलं जातं ना, मुंबईचा फेमस वडापाव, पुण्याची फेमस चिक्की, इथं गोलंदाजानं बॅटर्सची केली नाचक्की. पहिला बॉल, पहिल्या बॉल वरती विकेटचं पतन झाले. पहिल्या बॉल वरती गोल्डन डकचा शिकार ठरले. प्रदीपजी यांना अगदी तंबूचा रस्ता दाखवलाय आज.
पुढील बॉल, वा, याही वेळेस अप्रतिम डिलिव्हरी, क्या बात है.
मी यूट्यूबच्या माध्यमातून रायगड प्रेस क्लबला एकदा विनंती करतो, जर आपण उशीर केलात तर दोनच षटकांचे सामने होतील, कारण एकाच दिवसात सामने संपवायचे आहेत. मी पुन्हा आपल्याला विनंती करतो की आपण लवकरात लवकर मैदानाकडे यायचं आहे.
सलग दोन बॉल अप्रतिम दर्जाचे. या वेळेस मात्र चांगला कनेक्ट झालाय, फटक्यात होती ताकद, धावा मिळतील तब्बल सहा. ठोका. ज्ञानेश्वर सर आलेत. वा, चांगला चांगला बॉल याही वेळेस पाहायला मिळाले आहे. अगदी
मैदानाच्या बाजूला जे पण मान्यवर आले असतील त्यांना विनंती असेल की आपण व्यासपीठावरती यायचं आहे.
प्रोफेशनल क्रिकेटर सारखी गोलंदाजी राहिली आहे बोराडे साहेबांची. अद्याप दोन्ही मॅच मध्ये इम्प्रेस केलंय. सहा धावा स्कोर कार्ड वरती. फटका फसलाय हवेमध्ये. यावेळेस कव्हरला प्रोटेक्शन आहे का? चेंडू बॅकएंड एरियामध्ये लँड होत असताना एक्स्ट्रा कव्हर मध्ये फील्ड करेपर्यंत दोन धावा त्या ठिकाणी पूर्ण केल्यात. सुर्वे साहेब अगदी नॉन स्ट्रायकिंग एंड वरतीच आपल्याला पाहायला मिळालेत. अर्थातच अपेक्षा होती की ते समोर येतील, पी आय साहेबांच्या अगेन्स्ट बॅटिंग करतील. वा, चांगला बॉल, चांगला बॉल इथं देखील पाहायला मिळतोय. अगदी टप्प्यावरती नियंत्रण.
महाड संघ इथं उपस्थित झालेला आहे, सहर्ष स्वागत करतोय. महाड संघाचं मी गोरेगाव प्रेस असोसिएशन आणि लोणेरेतर्फे आपलं सहर्ष स्वागत करतो. महाड संघ इथं उपस्थित झालेला आहे. आपण व्यासपीठाकडे यायचं आहे.
वा,
सर्व महाड संघाला विनंती असेल की आपण व्यासपीठाकडे यायचं आहे.
अफलातून षटक हाताळलं पुन्हा एकदा बोराडे साहेबांनी. फक्त दिल्यात ना त्या आठ धावा पॉवर प्लेच्या पहिल्या षटकामध्ये, सॉरी पहिल्या षटकामध्ये. दोन षटकांची मॅच असणार आहे, पॉवर प्ले नसणार आहे, त्या कारणानं सुर्वे सर आलेत. वा, चांगला बॉल पॉइंट रिझन मध्ये अप्रतिम क्षेत्ररक्षण इथंही राहिलंय. बोराडे साहेबांच्या माध्यमातून अगदी भिंत बनवली आहे. एक मजबूत किल्ला पाहायला मिळतोय टीम माणगाव पोलिसांच्या माध्यमातून. नऊ धावा स्कोर कार्ड वरती. पुढील बॉल, याही वेळेस फटका मिस टाइम स्ट्रोक आहे. लॉंग ऑनला प्रोटेक्शन असणार आहे. जजमेंट चांगली, चांगला झेल, धक्का क्रमांक दिलाय दुसरा.
सर्व पत्रकार बंधूंचं, खेळाडूंचं मी इथं सहर्ष स्वागत करतोय.
आठ धावा या नऊ धावा स्कोर कार्ड वरती आणि यावेळेस सुर्वे साहेबांच्या बॅट मधून निघालेला फटका, मैदान जावं लागेल सोडून. उमेश यांनी टिपलाय झेल, सुर्वे साहेबांचा खल्ला झालाय खेळ.
महाडवाले, माझा आवाज पोहोच असेल, तुमचं स्वागत इथं करतोय. थांबलेले आहेत, या लवकर. टॉसला बोलवत नाही, स्वागताला बोलवतोय, या इकडे.
बघा, गोरेगाव लोणेरे प्रेस क्लबच्या वतीनं एक अनोखा उपक्रम या ठिकाणी आलेल्या प्रत्येक टीमचं, संघाचं, संघातील खेळाडूंचं एक चांगला आदरातिथ्य त्या ठिकाणी केलं जात आहे. व्हाईट बॉल या दरम्यानच्या कालावधीत अकरा धावा स्कोर कार्ड वरती पाहायला मिळतील. प्रथम फलंदाजी करत असताना गोरेगाव पोलीस यांच्या माध्यमातून चांगला कनेक्ट झालाय, पण तिथंही लॉंग ऑनला प्रोटेक्शन पाहायला मिळतील. चांगली झेल टिपली गेली आहे. आणखीन एक धक्का बसलाय गोरेगाव पोलीस यांना. चांगला प्रयत्न राहिले बॅटिंग करत असताना टीम गोरेगाव पोलीस यांची.
मी
कोशिश करणं फार गरजेचं आहे मित्रांनो.
मी पुन्हा एकदा रायगड प्रेस असोसिएशनला विनंती क्लब क्लबला विनंती करतो की आपण कृपया सर्व संघांनी नोंदणी करायची आहे.
आलेल्या सर्व रायगड प्रेसच्या सर्वच संघांना विनंती असेल, कृपया आपण जर या ठिकाणी उपस्थित झाला असेल तर आपली दखल, आपली उपस्थिती आमच्या आयोजकांपर्यंत पोहोचवायची आहे. आमच्या आयोजन कमिटीच्या वतीनं आपणास सूचित केलं जात आहे. बारा धावा बनल्यात बारा चेंडूमध्ये गोरेगाव पोलीस यांच्या माध्यमातून. तेरा धावांची गरज असेल ती माणगाव पोलीस संघाला. आता मात्र उत्तरार्धाच्या खेळामध्ये माणगाव पोलीस चे बॅटर्स या तेरा धावा एका षटकामध्ये बनवतात की दोन षटकं पूर्ण खेळून काढतात.
चला वैभव सिकंदर आंबोनकर, पांडुरंग माने, पांडुरंग माने, चला ग्राउंड मध्ये जायचं आहे. पोलिसांना चार फिल्डर पाहिजेत.
बघा, अगदी चार फिल्डरांची कमी आमचे वैभवजी टेंबे साहेब.
आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक कुलकर्णी साहेब इथं आलेले आहेत. मी विनंती करतो आपण व्यासपीठावरती यायचं आहे. मी गोरेगाव लोणेरे प्रेस क्लबचे अध्यक्ष केदारजी खोले, त्याचप्रमाणे भारतजी गोरेगावकर, गिरीशजी गोरेगावकर, सुर या सर्व आमच्या गोरेगाव असोसिएशनला विनंती करतो की आपण महाड प्रेस क्लबचा यथोचित सन्मान आणि सत्कार करायचा आहे. परेशजी आपण वरती जायचं आहे. पांडुरंग माने आपण वरती जाऊन सर्व महाड संघाचा यथोचित सन्मान आणि सत्कार आपल्याला करायचा आहे.
आगतम स्वागतम सुस्वागतम. अगदी आलेल्या सर्व मान्यवरांचं आम्ही पुन्हा एकदा गोरेगाव लोणेरे प्रेस क्लबच्या वतीनं या ठिकाणी या पत्रकार चषकामध्ये स्वागत करत आहोत. अतिथी देवो भव ही आपली भारतीय परंपरा. चला स्पीडअप करा, विनंती आहे स्पीडअप करा.
चलो,
तेराची गरज.
पोलीस वर्सेस पोलीस फायनल चालली ही. गोरेगाव आणि माणगाव या दोघांमध्ये फायनल चालू आहे.
राकेश किरण आणि गोलंदाजी ट्रॅक वरती आलेत उमेश कोंडविलकर. पहिला बॉल, ओ पहिला बॉल अप्रतिम पाहायला मिळतोय. यष्ट्यांच्या मागे वैभवजी टेंबे पाहायला मिळतील. अगदी जर आपण पाहिलं मैदानाच्या आतमध्ये सिकंदर आहेत, तदनंतर आमचे मार्गदर्शक आजेश दादा नाडकरही पाहायला मिळत आहेत गोरेगाव पोलीस या टीम मधून.
आमच्या प्रेस क्लबचा क्रिकेटचं ऊर्जास्थान रवींद्र शिंदे साहेब इथं आलेले आहेत. याही वयात अतिशय उत्कृष्ट खेळ दाखवतात ते. सुंदर गोलंदाजी, फलंदाजी, अतिशय नामांकित महाडमधला हा खेळाडू. मी व्यासपीठावरती आपल्याला निमंत्रित करतो, आपण व्यासपीठावरती सन्मान स्वीकारायचा आहे. वय वर्ष एकसष्ट आहेत, मला सांगून गेले ते.
वा, age is just a number. Dot ball, सलग डॉट बॉल तीन आलेत. माणगाव पोलीस वरती हेवी होतोय गोरेगाव पोलीसचा संघ. तेरा धावा डिफेन्स करणार का उमेशजी कोंडविलकर? तीन दोन तीन सलग डॉट, चौथा व्हाईट बॉल. बघा डगआउट मधून आला इशारा व्हाईट बॉल आणि एक अवांतर एक्स्ट्रा पाहायला मिळतेय. तेराचं लक्ष आहे. छोटी टोटल, छोटी टोटल त्या ठिकाणी डिफेन्स करायचे आहे गोरेगाव पोलीस स्टेशनला.
सुंदर सुंदर गोलंदाजी.
आणखीन एक अप्रतिम बॉल पाहायला मिळतोय. चार बॉल सलग डॉट फेकलेत. पी I विपक्ष एपीआय ही लढत आहे. कोण कोणावर पडणार भारी, लावा ताकद, आता आम्हीही नाही वाकत, हेच जणू सांगितलंय गोरेगाव पोलीस टीमनं. आहा, इथंही काय घडलंय, इथंही dot ball. It's a fair delivery. सलग पाच डॉट बॉल.
बाराची गरज आहे सामना जिंकण्याकरता. एक व्हाईट बॉल फेकला जरूर, पण इथं उमेश कोंडविलकर यांनी चांगल्या दर्जाचं षटक हाताळलंय. फटका फसलाय हवेमध्ये, मिड ऑफला प्रोटेक्शन येतील, जजमेंट चुकीची. चेंडू धरणीला दान जरूर झालाय. दोन धावा आल्यात, दोन धावेनं धावफलक पुढे जाईल तीन. सहा बॉल दहाची गरज. मानगाव पोलीस टीमला सहा बॉल मध्ये दहा बनवायचे आहेत. उमेश कोंडविलकरांचं हे षटक. गीते साहेब जाणार का? गीते साहेबांनी मगाच्या मॅच मध्ये अकरा बॉल फेकले होते. इथं जर अशी गोलंदाजी केली तर टीमला बाहेर व्हावं लागेल. दहाची गरज आहे, दहाची गरज आहे. सहा बॉल दहाची गरज, सहा बॉल दहाची गरज. गीते साहेब आलेत. खोलात टाकलेला बॉल यावेळेस लॉंग ऑफ रिजनला चेंडू ट्रॅव्हल होत असताना एक सिंगल आली आहे. एक सिंगल. चौ चार धाव धावफलकावरती नऊची गरज. पाच बॉल. गीते सर गोलंदाजी ट्रॅक वरती. यावेळेस मात्र बॅकवर्ड रिजन मध्ये चेंडू ट्रॅव्हल होत असताना वैभव टेंबे अतिशय चपलाईनं चित्त्याच्या वेगानं चेंडूवरती जात असताना दोन धावा, दोन धावा धावून काढल्यात, पूर्ण केल्या. दुहेरी धावेनं स्कोर कार्ड पुढे जाईल सहा या आकड्यावरती. चार बॉलचा खेळ बाकी आहे, सातची गरज. चार सात समीकरण. गीते साहेब चांगल्या दर्जाची गोलंदाजी करणार का? चार बॉल मध्ये सात धावा डिफेन्स करणार का? आणि ही ट्रॉफी इथंच गोरेगाव नगरीत ठेवणार का? हो, यावेळेस बॅकवर्ड मध्ये चेंडू लॉंग लेग रिजन मध्ये ट्रॅव्हल होत असताना डीप लॉंग लेगला त्या ठिकाणी प्रोटेक्शन पाहायला मिळतोय. सिंगलला डबल मध्ये कन्वर्ट केलंय. तिसरी धाव घेण्याचा प्रयत्न. वाह वाह भाई वाह, क्या बात आहे. तीन धावा पूर्ण केल्यात म्हणजे नऊ धावा स्कोर कार्ड वरती, चारची गरज आहे. तीन बॉल चार धावांची गरज. ही मॅच मागच्या मॅच सारखी क्लोज जाणार का? मगाशी अगदी एक बॉल मध्ये पाचची गरज होती आणि जिथं मुंडे साहेबांनी एक षटकार ठोकला आणि मॅच तो सामना टीम गोरेगाव पोलीस यांच्या विरुद्ध अर्थातच बाजून झुकवला. इथं तीन बॉल मध्ये चारची गरज आहे. तीन बॉल चारची गरज असताना गीते साहेब चांगल्या दर्जाची गोलंदाजी मैदानाच्या आतमध्ये करतील का?
चांगला स्ट्रोक यावेळेस मात्र एक्स्ट्रा कव्हर मधून आलाय विजयी चौकार. टीम माणगाव पोलिसांना या ट्रॉफी वरती कोरलंय आपलं नाव.
पवार साहेब, त्याचबरोबर नेरपगार साहेब, रवी शिंदे महाड, जरा दोन मिनिटासाठी या, आपल्याला पारितोषिक द्यायचं आहे. रवी शिंदे साहेब दोन मिनिटं इथं स्टेजवरती या. नाही नाही हे पाठव दोन मिनिटं, अरे बक्षीस द्यायला पाठव. या इकडे वरती या. या जो प्रदर्शनीय सामना खेळवला होता
ही मानाची.
आम्ही प्रदर्शनीय.